मित्रांनो, कुठलीही सर्जरी, त्याच्यानंतरचे उपचार, त्याचे फायदे आणि त्याचे साईड इफेक्ट यासंबंधी आपण जागरूक असतो. त्याबद्दल प्रश्न विचारतो, शंकाचे समाधान करून घेतो. आपले सर्जन किंवा डॉक्टर याबद्दल आपल्याला गाईड करत असतात. पण मित्रांनो, एक प्रश्न मला सातत्याने विचारला जातो, तो महत्त्वाचा आहे. तो म्हणजे हेअर ट्रान्सप्लांटनंतर cancer होऊ शकतो का? तर आपण या भागामध्ये जाणून घेऊया की हेअर ट्रान्सप्लांटमध्ये cancer होऊ शकतो आणि कॅन्सरबद्दलच्या बाकी गोष्टी. मी doctor Neeraj Bhaban, plastic surgeon, hair transplant surgeon, Nirmiti cosmetic centre, Sangli आणि Kolhapur. मित्रांनो, cancer म्हणजे काय? तर आपल्या शरीरातील पेशी यामध्ये अनियंत्रित पद्धतीने वाढतात आणि ह्यालाच आपण cancer म्हणतो. ह्या पेशी शरीरातल्या एका ठिकाणी किंवा पूर्ण शरीरभर पसरू शकतात आणि तिथे वाढू शकतात. आता हा cancer नेमका कशामुळे होतो? तर याला जेनेटिक कारणे असतात आणि इतर बरेच काही कारणे असतात. त्याला काही स्पेसिफिक डेफिनेशन अशी नाही. आपला आहार, आपली दिनचर्या, आपली शारीरिक ठेवण आणि आपल्याला असणारे एखादे व्यसन सुद्धा कॅन्सरला कारणीभूत ठरू शकतं. आता हेअर ट्रान्सप्लांटमध्ये आपण छाती, दाढी आणि डोक्याच्या मागच्या भागातील काही केस जिथे केस नाहीत या ठिकाणी ट्रान्सफर करतो. ह्या एरियाला आपण डोनर एरिया म्हणतो. ह्या उपचारामध्ये शरीरातील इतर भागाला किंवा इतर अवयवांना कोणताही हार्मफुल परिणाम होत नाही. सर्जरीच्या काळामध्ये सुरुवातीला काही प्रमाणात वेदना होऊ शकतात आणि सर्जरी केल्यानंतर केलेल्या ठिकाणी जरासं खाजवणं, जरासं सूज येणं हे सर्जरीच्या याच्यामध्ये नॉर्मल आहे. ही सगळी लक्षणे सर्जरी झाल्यानंतर काही दिवसांनी नक्कीच निघून जातात. त्याचा शरीरावर किंवा शरीरातल्या आतल्या अवयवांवर काहीही परिणाम होत नसतो किंवा कुठल्याही भागाला परमनंट इजा अशी होत नसते किंवा बदलही होत नसतो. या सर्जरीचा संबंध फक्त हेअर फॉलिकल, डोनर आणि रेसिपियंट एरिया ह्याच्या संबंधित असतो. हा सोडून दुसरा कुठलाही अवयव ह्याच्यामध्ये डॅमेज होत नाही. आजपर्यंतच्या सायन्स रिपोर्टनुसार कुठल्याही प्रकारचा cancer ह्या ट्रीटमेंटमुळे होत नाही. तेव्हा मित्रांनो, सर्जरी केल्यामुळे cancer होईल का ही भीती मनातून नक्कीच काढून टाका. खरं तर कॅन्सरसारख्या आजारावर आज खूप चांगल्या सुविधा मिळा मिळतात. आपण मुळात cancer होऊ नये यासाठी आपली आहार, आपले आरोग्य आणि आपले दैनंदिन दिनचर्या या संदर्भातील बदल करणे कसे करावे, काय करावे या संदर्भात आपल्याला माहिती आहे.
आपण आपल्या आरोग्याविषयी नेहमी काळजीपूर्वक असले पाहिजे. खरं तर hair transplant या सर्जरीमुळे cancer होईल का या प्रश्नाला उत्तर देताना या सर्जरीमुळे cancer होत नसला तरीही आपण आपलं आरोग्य उत्तम ठेवण्याचा प्रयत्न करणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हेअर ट्रान्सप्लांटमुळे cancer होत नाही हे आपण शिकलो. तर hair transplant संदर्भातील आणि काही तुमच्या शंका असतील किंवा आणि काही माहिती हवी असेल तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईन. किंवा तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करू शकता. तोपर्यंत thank you.